बेमुदत उपोषण चालू केलेलं आहे. जेव्हा मी इथे आलो त्यावेळी मला कळलं की शासन प्रशासन काही गोष्टी दिशाभूल करत आहे. आपसमधला वाद साधून त्या अधिकाऱ्यांनी बुद्धविहाराला टाळं लावलं गेलं आणि टाळं लावल्यानंतर तिथे शाब्दिक जी काही चकमक्या सुरू केल्या गेल्या ह्या कुठेतरी मनाला दुःख आणि वेदना घालवण्यासारख्या आहेत. आताच्या युगामध्ये असं वक्तृत्व करणं आणि बुद्धविहाराला टाळं लावणं हे कुठंतरी न शोभण्यासारखं असल्यामुळं स्थानिक लोकांचं एवढंच म्हणणं आहे की आमचा वादविवाद जरी असला तो आम्ही आज ना उद्या मिटवण्याच्या प्रयत्नात आहोत, परंतु त्याचं कुणीतरी भांडवल करू नये आणि जर भांडवल कोण करत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि त्या संदर्भात मी आता तहसीलदार साहेब महोदयांना भेटलो, DYSPंना भेटलो, त्यांना मी विनंती केलेली आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून की आपण सक्षम अधिकारी जे आहेत SP, त्या SPंना बोलवा, त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकू द्या, काय त्यांच्या मनातला त्रास आहे, वेदना आहे त्या SP समोर मांडू द्या. सर्वसामान्य लोक आहेत, कोणावर उगाचच आंदोलनाचा हत्यार उपसत नसतात लोक आणि ते उपसले त्यांच्याकडे जी काही पाळी आली, वेळ आली, त्या अनुषंगाने मी त्यांना विनंती केलेली आहे की आपण सक्षम अधिकाऱ्यांना आणून त्यांचं म्हणणं ऐकून त्याच्यावरती काय तोडगा पाडता येईल, काय तोडगा काढून ह्या मंडळींना पुन्हा त्यांच्या जीवनात आणि तिथे असणाऱ्या बुद्ध शिवराय आंबेडकर विचार विकसित करण्यासाठी दोघंही वाडीतल्या मंडळींना जी काय दुफळी निर्माण झाली ती मिटवून पुन्हा एकदा चांगल्या विचारानं नांदतील या अपेक्षेनं इथे आंदोलन चालू केलं गेलं आहे. मुळात भांडवल हे त्या शाब्दिक शब्दामुळे झालेलं आहे, त्यांच्यावर काय कारवाई करणार असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि म्हणून हे उपोषण त्यांनी चालू केलं. या उपोषणाला वंचित बहुजन आघाडी उत्तर रत्नागिरी जिल्ह्याच्या माध्यमातून जाहीर पाठिंबा देत आहोत आणि त्यांच्या आंदोलनाला इथल्या सक्षम अधिकाऱ्यांना विनंती करत की आपण लवकरात लवकर सक्षम अधिकारी आणून त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी पार पाडाव्या आणि लवकरात लवकर हे आंदोलन संपुष्टात आणावं. जय भीम. त्याच्यावरती काय अंमलबजावणी करता आली पाहिजे हे आम्हाला ठरवण्याची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे आणि ती आम्ही आता पार पाडतो, ही मोठी शोकांतिका आहे. कारण 60 वर्षानंतर, 65 वर्षानंतर ह्या भूमिकेकडे आम्हाला वळताना आंदोलनात्मक भूमिका उभा कराव्या लागतात. शासन प्रशासनाला वारंवार सांगावं लागतं की बाबा आमच्यावर अन्याय होतोय, आमच्यावर अत्याचार होतोय, आपण याचा वाचा फोडण्यासाठी आम्ही एवढं वारंवार कळवून सुद्धा त्याचा वाचा फोडली जात नाही. आणि म्हणून तुम्ही हा जो काही लढा उभा केलाय ॲक्च्युली ह्या लढ्यासाठी अख्ख्या गुहागरमधली लोक उभी राहायला पाहिजे होती, कारण कुठल्या एका व्यक्तीबद्दल नसतो हा लढा किंवा एखाद्या कुठल्या व्यक्तीच्या संदर्भात नसतो. ह्या एखाद्या व्यक्तीच्या विचाराच्या निषेधार्थ आपण हा आंदोलन उभं करत असतो. त्याचे विचार, त्याच्या विचाराची, त्याच्या म्हणण्याची, त्याच्या विचार मांडण्याच्या पद्धत जर चुकीची असेल तर त्या घटनेबाह्य जाऊन त्याला आम्हाला जाब विचारण्याची एक भूमिका असते आणि आपण ते मांडताय. म्हणजे 26 जानेवारीच्या दिवशी अशा पद्धतीचं गुहागरमध्ये आंदोलन छेडणं ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि होऊ नये याच्यासाठी शासन प्रशासनाने काहीतरी तयाऱ्या दाखवायला पाहिजे होतं. तशा पद्धतीचं आमचं म्हणणं, आमचं असणारं जे काही दुःख आहे, आमच्या मनाला जे काही गोष्टी लागून गेल्यात, हे जर शासन प्रशासनाने जर विचारून मायेचा हात फिरवला असता तर मला वाटतं ही वेळ आली नसती. आणि तुमचे जे म्हणणं जे रास्ता आहे की आम्हाला जे काय म्हणायचं आहे ते आमचा अंतर्गत जो प्रश्न आहे, आमचा अंतर्गत वादविवाद आहे त्या तो बाजूला असू दे, तो आम्ही आज ना उद्या मिटवतोय, परंतु त्याच्यावरती कुणीतरी काहीतरी बोलावं आणि त्याचं भांडवल करावं आणि ते आम्हाला अपमानास्पद वागणूक द्यावी किंवा तशा पद्धतीने शब्दप्रयोग करावं हे आपल्याला मनासारखं नसल्यामुळं आपण जे उपोषण करताय त्या उपोषणाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मुंबई कार्यालयातून मला कालच फोन आले की अशा अशा पद्धतीचं असं असं चालू आहे आणि त्याला आपण भेट दिली का, त्यांचं सविस्तर म्हणणं ऐकलं का, त्यांच्या ज्या काही मागणी आहेत त्या संदर्भात आपण तसा भूमिका घेतल्या का. तर मी त्यांना सांगितलं की मी आज जाणार आहे, कारण कालचा कार्यक्रम खूप ठिकाणी असल्यामुळं, आमचा कुणबी समाज आहे, आमचे इतर समाज कार्यक्रमामध्ये असल्यामुळं आज मी पक्षाला कळवण की बाबा मी पद्धतीने आपण सांगितल्या पद्धतीने गेलो, त्यांची विचारपूस केली, त्यांचं म्हणणं जे आहे ते अशा अशा पद्धतीचं म्हणणं आहे आणि त्या म्हणण्याला आता कुठेतरी वाचा फोडण्याचा प्रयत्न प्रशासन करेल ह्या भूमिकेकडे मी आपल्या असणाऱ्या कार्यालयात कळवणार आहे. मी आत्ताच तहसीलदार साहेबांना भेटलो, त्यांनाही तशा पद्धतीने सांगितलं. त्यांनी सांगितलं की मी दोनदा ह्या मंडळींशी चर्चा केलेली आहे आणि त्यांचंही तेच म्हणणं आहे की तुमच्या वादिवादामुळं ही शासन किंवा हे असणारे पोलीस यंत्रणा इथपर्यंत पोहोचले आणि हे सगळं तुतू म्याम्या झालेलं आहे. तर हा प्रश्न मुळात जो आहे तो ह्या दोघांचा असल्यामुळं तरी त्यांनाही मी तेच सांगितलं की जरी दोघांचा असेल तरी सुद्धा अधिकाऱ्यांनी बोलताना संयम ठेवून बोलावं लागतं, कारण आपण प्रतिष्ठित लोक आहोत, आपण आपल्या हातामध्ये आपली हॉटसीट असते, आपल्याकडं लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, आपल्याकडं अधिकाराचा मायबाप म्हणून बघण्याचा दृष्टिकोन असतो, तो मायबापचा अर्थ काय तो आपण समजून घेऊन तसं वागलं पाहिजे. परंतु जे काय शब्द ते बुद्ध पूजा पाठ करणं, मनाई करणं हे आपल्या सगळ्यांमुळेच झालं असं म्हणायला हरकत नाही. आता त्याच्यावरती आपल्याला मार्ग काढावा तर लागेलच, त्यासाठी काय करायचं ते मला सांगा.
साहेब, एकत्र आलो, एकत्र आलो विषयच मिटतोय.
काही नाही, हे एकत्र येऊन एकत्र आम्ही एकत्र यायचं
पूर्वी
आणि साहेब, दोघांचं
आणि पूर्वीसारखं
एकत्रच होतो ना,
म्हणणं एकच आहे.
होतं तसं नॉर्मल व्हायचं, बस. बाकी काही नाही आमचं म्हणणं आहे.
पूर्वी एकत्र होतो, एकत्र यायला तयार नाही.
दोन्ही गटाचं म्हणणं एकच आहे.
आमचं बाकी काहीच म्हणणं नाहीये.
हो, यायला एकत्र तयार नाही. मला सांगा, वाद आणि संवाद हे एकत्र बसल्यावर मिटतात ते असं लांब जाऊन मिटतात?
तुम्ही एकत्र यायलाच तयार आहे जसं तू
मी त्यांच्यावर आता चर्चा केली ना, ते म्हणे की आमचा वाद जो आहे तो आमच्या भावाभावांचा आहे, तो आज ना उद्या एक
हा.
आज
मिनिट आज ना उद्या तो आम्हाला मिटवायचा आहे, तो मिटवावाच लागेल, परंतु त्याचा गैरवापर किंवा गैरशाब्दिक किंवा गैर अधिकार वापरून जर का कोण इतर शासन किंवा अधिकारी करत असतील, ते आम्हा दोघांनाही लज्जास्पद आहे आणि समाजालाही आहे. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आमचा वाद आहे तो आम्ही मिटवूच, तो आज ना उद्या मिटवायचाच आहे आम्हाला. तर त्या संदर्भात तुम्ही पण थोडीशी आमच्या वंचिततर्फे विनंती आहे तुम्हालाही की आपण शेवटी आपण जे काय करतोय ते बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर विकासाला विकसित करण्यासाठीच करतोय. आपला वैयक्तिक त्याच्यामध्ये काहीच हेवा नाही. तर माझं असं तुम्हाला विनंती असेल की त्यांनाही मी विनंती केली की जे काय आहे सामाजिक बांधिलकीतून तुम्ही बसून किंवा बसण्यासाठी जे समंजस लोक बोलवू किंवा तू तू मैं मैं असेल, जे काय असेल ते, कारण बघा भांड्याला भांडं लागतं, कोंबड्या कोंबड्या जाणारच, हा निसर्गाचा नियम आहे, तो आवाज होणारच.
बुधवारी काय पाठी लावू.
झाला असेल जर तर होत असेल, परंतु त्याला कुठेतरी मार्ग काढून शेवटी आपण बुद्धांचे बुद्धांचे अनुयायी आहोत आणि बुद्धांनी जे सांगितलं ते बाजूला राहतंय आणि आपण वेगळंच काहीतरी करण्याच्या भूमिका नाही.
नक्की नक्की नक्की, बुधवार
याचा इम्पॅक्ट वहिनी मुलांवरती पडणार, परिसरात पडणार, विभागात पडणार आणि त्याचा गैरफायदा इतर मंडळी नाही तर काय बोलतील लोक.
बस बस बस, हे महत्वाचं बोलला साहेब तुम्ही.
बघा, हे जयभीमवाल्यांची ही अशी परिस्थिती आहे, बुद्ध सांगतात, बाबासाहेब सांगतात, विहारं बांधतात आणि अशा परिस्थितीचं वातावरण तयार होतात. हे कुठेतरी होऊ नये, त्याची कुठेतरी वेगळी चर्चा होऊ नये अशी मी तुम्हाला वंचित तर्फे विनंती करतोय आणि त्यांनाही मी विनंती करतोय की त्या.
साहेब आम्ही आम्ही.